या विजयाचे या विजयासाठी ज्यांना ज्यांनी ज्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले असे अशोकरावजी लगड, चंद्रकांतांना लगड, विजय भाऊ लगड आणि खास करून माझा आवडता भाऊ प्रमोद भैया लगड, बंकट बंडू भाऊ, अनावधानपणे सर्वांचे नाव घेणं, सर्जेराव बाप्पा, बबनरावजी भिसे, गोरखाबा, नवनाथराव अशा सर्वांचे ज्यांचे नाव राहिले असतील त्यांची मी हृदयातून माफी मागतो, परंतु हृदयात त्यांना माझा स्थान देतो आणि एक शब्द देतो, वीस अठरा ते वीस वर्षापासूनचा हा चिरेबंद बुरुज ढासळण्यास आपण सर्वांनी सहकार्य केलं. त्याबद्दल मी पुनश्च आपले आभार व्यक्त करतो आणि यानंतर आलेल्या संचालक मंडळाचा एक सदस्य म्हणून आपणा सर्वांना एक शब्द देतो. यानंतर आपली सोसायटी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीलाच नाही तर दररोज सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत सर्वसामान्यांचे काम करण्यासाठी उघडी असेल एवढा शब्द देतो आणि थांबतो.